वाट पाहतात ते गौतमी पाटील. कारण आता आम्ही कधी खाली उतरतोय आणि त्या कधी वरती येतात अशी तुम्हाला कधी बघताय असं झालंय आम्हाला कल्पना आहे. परंतु देवराम शेठ, ओ देवराम शेठ, देवराम शेठचे आणि आमचे त्यांच्या मातोश्री या ठिकाणी बसलेले आहेत. आज वय वर्ष ऐंशी नव्वद. खर तर या आदिवासी भागातला तरुण असेल, ज्येष्ठ मंडळी असतील, एक काटक आहे, कारण कष्ट करणारी मंडळी आहेत आपण. देवराम शेठचे आणि आमच्या शेरकर परिवाराचे संबंध खरं तर देवराम शेठनी या ठिकाणी सांगितलं, स्वर्गीय निवृत्ती शेठ असतील, परंतु माझे वडील सोपान शेठचे अतिशय जवळचे सहकार्य, काँग्रेस पक्षाचा विचार असणारा कार्यकर्ता आहे त्यांचा, आणि त्यांच्या बरोबर अतिशय जवळून त्यांनी काम केलं. राजकारणामध्ये येत असताना त्यांचं मार्गदर्शन त्यांनी घेतलं आणि आता एका उंचीवर गेलेला खरं तर देवराम शेठ लांडे आपल्या सगळ्यातील तळागाळातील असलेला कार्यकर्ता. या जुन्नर तालुक्यात कुठलाच नेता असा नाहीये का जो या ग्रामीण भागातील, आदिवासी भागातील त्या घरातल्या प्रत्येकाला ओळखतो, त्याच्या घरात जाऊन जेवतो, त्याच्या सुखदुःखात त्या ठिकाणी जाऊन सामील होतो, असे असलेले हे देवराम लांडे. आणि खरं तर त्यांचा या ग्रामीण भागामध्ये, आदिवासी भागामध्ये पाणी नसताना पण त्यांचा ऊस आहे. त्यांनी मागाशी सांगितलं आम्ही कारखान्याला त्यांचा ऊस तोडून नेतो आणि म्हणून त्यांच्या आमच्या जवळचे संबंध आहे. पण आता ऊसाबरोबर आम्हाला तुम्हाला पण घेऊन जायचंय, पण काळजी करू नका, येताना आपण सगळ्यांना साखर वाटायला घेऊन येऊ इथं. आणि पुढच्या काळामध्ये आपण बरोबरीने या ठिकाणी काम करू. नक्कीच मला वाटतं का हा आनंदाचा सोहळा या निमित्ताने या ठिकाणी संपन्न होतोय. आपण सर्व मंडळी आलात, देवराम शेठच्या वतीनं देवराम शेठचा एक जवळचा सहकार्य वाटतो, आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.